श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ आणि नमस्कार सर्वांना. Idea cha Bhandar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जसा इथून पाठीमागं सपोर्ट केला तसाच इथून पुढेही सपोर्ट करशील ही आशा. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे की संक्रांतीचे दिवस चालू आहेत आणि हा सगळा महिलांचा कार्यक्रम असतो आणि ह्याच्यामध्ये कसं होतं, भेटी गाठी, भेट देणं किंवा भेटवस्तू विकत आणणं किंवा त्याचं पॅकिंग कसं करणं आणि कुठली भेटवस्तू द्यायची, आपल्या खास मित्रमैत्रिणींना जी भेटवस्तू द्यायची तर त्याचं पॅकिंग कसं करणं, अशा बऱ्याच काही गोष्टी असतात त्याच्यासाठी कन्फ्यूज होऊन जातं. आणि कसं होतं, एक एक वेळेला बजेटचा पण प्रॉब्लेम येतो की हां बाबा कमी बजेटमध्ये आणि खूप छान पद्धतीने आपलं पॅकिंग झालं पाहिजे आणि गिफ्टसुद्धा दिसायला छान आणि युनिक झालं पाहिजे. का तर कसं होतं, अगदी दिसायलाही आपण स्वतः हातानं बनवलेलं सुंदर असावं आणि असं वाटलं पण नाही पाहिजे की विकत आणलेलं आहे, म्हणजे घरी बनवलेलं आहे, सॉरी घरी बनवलेलं असं वाटलंही नाही पाहिजे. आणि अशा पद्धतीनं तुम्ही घरच्या घरी अगदी छान गिफ्ट बनवू शकता आणि बजेटमध्ये बनवू शकता तुम्ही आणि दिसायलाही छान आणि सुंदर असे दिसतात. तर मी काही अशा भेटवस्तू घेऊन आलेले आहे, तुम्हाला एक आयडिया येतील संक्रांतीला काय भेटवस्तू द्यायची. तर त्याच्यामधून तुम्हाला आयडिया आल्यानंतर तुम्ही संक्रांतीसाठी तुम्ही एक उत्तम एक छान आणि अगदी यूजफुल असतील की त्या अगदी लेडीज अगदी यूज करू शकतील किंवा त्यांच्यात मुली असतील, लहान मुली किंवा सगळ्या अशा यूज करू शकतील अशा भेटवस्तू मी घेऊन आलेले आहे आणि तुम्हाला नक्की आवडतील त्या पाहायला. तुम्हाला मी त्याचं बजेटही सांगते की किती बजेटमध्ये त्या बनवू शकतात आणि अगदी तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तुमच्याकडे शिलाईचं साधं मशीन असेल तर, नसेल तर तुम्ही बाहेरून कस्टमाइज करू शकता किंवा आम्हालासुद्धा तुम्ही ऑर्डर जरी दिली तरीसुद्धा आम्ही तुम्हाला बनवून देऊ आणि घरपोच करण्याची पण सुविधा आहे. आणि फोन नंबर वगैरे तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी शेवटला लास्टला तुम्हाला फोन नंबर सांगेन, तोपर्यंत मी चला पाहूया ज्या काही वस्तू बनवलेल्या आहेत त्या तुम्हाला दाखवते आणि अगदी किती बजेटमध्ये बनतील तर त्यासुद्धा सांगते. आणि जर तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये हव्या असतील तर तुम्हालाही त्या बनवून दिल्या जातील, तुम्ही त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. तर चला सगळ्यात पहिल्यांदा वस्तू दाखवते हे. आणि ह्या सगळ्या प्रत्येक व्हिडिओ ह्या वस्तूंचे मोठे व्हिडिओ आहेत, तर तुम्ही जाऊन बघू शकता की कशा बनवल्या. जर तुम्हाला स्वतः बनवायचं असेल तर तुम्ही जाऊन तिथं मोठा व्हिडिओ पाहू शकता माझ्या चॅनलवरती जाऊन की हे कसं बनवलं. आणि जर तुम्हाला बनवता येत असेल तर तुम्ही स्वतः बनवू शकता किंवा माझ्याकडून ऑर्डर करून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता हे आहे Devasan, हे ही उलटी बाजू आहे आणि ही सरळ बाजू आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं फिनिशिंग आहे ह्याला आणि अगदी कलरफुल आहे. असं कुठं बाजारात असं मार्केटमध्ये जर आपण खरेदी करायला गेलो तर असं काही भेटत नाही आहे. आणि हे युनिक आणि ट्रॅडिशनल पण दिसतं आणि ह्याचा हे कधीही जात नाही, ट्रेंड कधीही जात नाही. तर तुम्ही हे Devasan म्हणून वापरू शकता की स्वामींच्या नैवेद्यासाठी किंवा त्यांना जे काही आरती वगैरे आपण लावणार आहे तर हे ठेवून ह्याच्यावरती लावू शकता. ह्याच्यामध्ये भरपूर आहे, तुम्ही समय डेकोरेशनसाठी यूज करू शकता किंवा देवांच्यासाठी यूज करू शकता. तुम्हाला जिथं आवडते तिथं, किंवा दिवाळीमध्ये तुम्ही ह्याच्यावरती पंती वगैरे डेकोरेशन करून ठेवू शकता. तर हे दिसायला खूप छान आणि सुंदर दिसते, तुम्ही पाहू शकताय. तर ह्याला ह्या एक हे बनवायला ह्याला खर्च घरात जर तुम्ही जर होलसेलमध्ये जर बनवणार असला असाल तर पूर्ण विक्रीसहित सांगतो खर्च आणि त्याचे सगळे, तर हे दोन्ही मिळून 25 रुपयाला याचं हे होईल, म्हणजे तुम्ही सेल करू शकता 25 रुपयाला. आणि ह्याचा खर्च अगदी लयत लय जर झाला कमीत कमी म्हणजे मी सांगते तुम्हाला हा ह्याचा खर्च 12 रुपये, तर तुम्ही वरचे 10 ते 12 रुपये तुम्ही याच्यामध्ये मिळवू शकता. तर अगदी छान आणि सुंदर होऊन जातं, पाहू शकता. तर हे 25 रुपयाला दोन तुम्हाला अवेलेबल होतील आणि जर तुम्ही स्वतः बनवणार असाल तर 10 ते 12 रुपयामध्ये हे बनतं, तर तुम्ही बनवू शकता. ही एक झाली पहिली हे. आता दुसरी भेटवस्तू आहे ते हे केळीचं पान. ह्याचाही मोठा व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन पाहू शकताय चॅनलवरती. तर हा सुद्धा खूप छान आणि सुंदर असं केळीचं पान बनते. तर तुम्हाला मी ह्याच्यामध्ये मोठ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. अजून ह्याला जर डेकोरेशन वगैरे काही करायचं असेल तर तुम्ही करू शकता. ही सरळ बाजू आहे आणि ही आहे उलटी बाजू. इकडं हा कॉटनचा कपडा आहे अस्तरचा आणि हा आपला मेन ह्याचा कपडा आहे. तर तुम्ही पाहू शकता किती शायनी वगैरे आहे. आणि याच्यामध्ये फॉर्म घातल्यामुळे त्याला एक असं पानाचा बाउन्सिंग असतो ना, जो पानाचा जो हे दिसतो तर तो ह्याला दिसतो. तर हे सुद्धा खूप छान पद्धतीने हे होतं. तर हे तुम्हाला होलसेलमध्ये जर हे करायचं असेल तर हे 20 रुपयाला बसेल. आणि जर स्वतः तुम्ही जर तयार करायचं जर झालं असा तर तुम्हाला अगदी ह्याच्यामध्ये 10 ते 12 रुपये एवढाच खर्च येणार आहे, ह्याला पण जास्त काही खर्च येणार नाही. तर तुम्ही 25 रुपयेपर्यंत, 20 ते 25 रुपयेपर्यंत तुम्ही होलसेललाही करू शकता. तर माझ्याकडून जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर हे केळीचं पान कपड्यासही सगळं हे आमच्याकडूनच एक पीस हा 20 रुपयाला तुम्हाला बसेल आणि अगदी दिसायलाही छान आणि युनिक असा आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये अजून आयडिया करू शकता. इथं काठपदर साडीचे ब्लाऊज पीस आपल्याकडे असतात किंवा तसा कपडाही विकत मिळतो, त्याच्यापासून तुम्ही बनवलं तर तरीसुद्धा चालतील. ह्या साईडला काट लावून किंवा खण साडीमध्ये सुद्धा तुम्हाला ही पानाची केळीचं पान अवेलेबल होईल. तर तुम्हाला जसं हवा असेल तर तुम्ही त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि व्हॉट्सअपला तुम्ही मला डिझाईनसुद्धा पाठवली तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जे हवे त्या डिझाईनमध्ये सुद्धा हे बनवून मिळेल. आणि हे जी हे साईज आहे 10 बाय 10 आहे, म्हणजे अशी उंची 10 आहे आणि अशी रुंदी पण 10 आहे, 10 इंच. तर हे एवढं मोठं केळीचं पान आहे. तर तुम्ही हे देवाला नैवेद्यासाठी किंवा कशासाठी, आणि हे वॉशेबल आहे, मगाशी दाखवलं ते पण वॉशेबल आहे आणि हे पण वॉशेबल आहे. तुम्ही ह्याला वॉश करू शकताय आणि अगदी छान उत्तम पद्धतीने हे टिकतं, ह्याच्यामध्ये काही खराब होण्याजोगं काही नाही आहे. आणि हे आपल्याला डेकोरेशनला सुद्धा आपण यूज करू शकतो, नैवेद्याला सुद्धा जरी आपण केळीचं पान म्हणून केलं तरीसुद्धा चालू शकतं. तर हे पाहू शकता किती छान आणि सुंदर पद्धतीने आहे.
तर अशा तऱ्हेने ह्या दोन वस्तू झालेल्या आहेत. तर ह्याच्या पुढं मी तुम्हाला आणखीन दाखवते. तर ह्या वस्तू ज्या बनवलेल्या आहेत ह्याचंसुद्धा तुम्हाला मोठा व्हिडिओ आहे. सगळ्या ज्या वस्तू बनवल्या आहेत त्याचे मोठे व्हिडिओ आहेत, तर तुम्ही पाहू शकताय. हे अगदी छान आणि सुंदर असं गुलाबाचं फुल आहे. आपण वेणीमध्ये एक मग ह्याच्यामध्ये घालायला तर अगदी मोती लावलेला आहे, खूप छान असं दिसतंय, पाहू शकताय तुम्ही. अगदी मी जवळ आणून दाखवते तुम्हाला. आणि ह्याला ही जी पिन आहे ती अगदी तुम्हाला कुठेही वाटणार नाही की हे घरी बनवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान फिनिशिंग आहे. तर हे असं फिनिशिंग येण्यासाठी मी व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की ही जी पिन आहे ही तुम्ही अशी वापरा. मी दुसऱ्या ह्याला माझ्याकडे पिना नव्हत्या त्यामुळे मी आपलं हे तुम्हाला दाखवण्यासाठी केलेलं आहे, फक्त तुम्हाला एक आयडिया यावी म्हणून. तर हे असं एक फुल बनवू शकता, ह्या पद्धतीनं हेही बनवू शकता असं बन. आणि हे तुम्ही हेअरबँडमध्ये सुद्धा घालू शकता मुलींना, असं आपला जो हेअरबँड असतो त्याला, किंवा आपल्याला जर लेडीजला वापरायचं जर झालं तर सरळ तुम्ही असं ज्याचे लॉंग केस वगैरे आहेत एकदम मोठे त्यांनीसुद्धा हे पाठीमागं लावलं तर इतकं छान आणि सुंदर दिसतं. तर ह्यालासुद्धा लावताना पिन ही अशी लावायची आहे. मी माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी ही अशी लावलेली आहे, त्यामुळे दिसायला जर असं चांगलं दिसत नाही आहे आणि हे अगदी रेडीमेड असल्यागत होतं म्हणून ही पिन लावा. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकताय. तर हे अशा पद्धतीने हेही बनवू शकतं. आणि हे एक हे सुद्धा ज्यांचे लॉंग हेअर आहेत किंवा आंबाडा वगैरे घालणार असेल तरीसुद्धा त्याच्यावरती सुद्धा खूप छान असं दिसतं. मोती वगैरे आहेत ह्याला सुद्धा बघा, हे माझ्याकडे पिन नसल्यामुळे ह्याचा हा प्रॉब्लेम झालेला आहे. हे असं दिसायला असं दिसतं, त्यामुळे तुम्ही पिन लावताना ती ही पिन लावत जावा. मला नाही अवेलेबल झालं त्यामुळे मी ह्या दोन पिना लावलेल्या आहेत. फक्त हे तुम्हाला हे आयडिया येण्यासाठी मी बनवलेलं आहे, का तर आमच्यात काही कोण लहान मुलं नाही तर माझेही केस एवढे मोठे नाही आहे, त्यामुळे हे असं बनवलं. तर हे आणि हा रबर बँड अगदी कमी बजेटमध्ये होतं. हा बघा, हे फक्त एक मणी आणि ह्याच्यामधला रबर आणि हे आपलं बन तयार झालेलं आहे. किती छान आणि सुंदर दिसते, पाहू शकता तुम्ही. बघा अशा पद्धतीने हे चार हे झालेले आहेत. तर हे हा बन तयार करण्यासाठी तुमच्या इथं मार्केटमध्ये कसं मिळते काय माहीत नाही. हा मणी 1 रुपयाला बसतो आणि रबर बँड 1 रुपयाला झालं, 2 रुपये तुमचं फक्त ह्याच्यामध्ये 2 रुपये ह्याच्यामध्ये होतं तर तो खर्च. आणि जर तुम्ही सेल करायचं जर झालं तर 7 रुपयाला किंवा 10 रुपयाला तुम्ही हे सेल करू शकता आणि खूप छान टिकतं हे. का तर आपण घरी आपण शिलाई मशीनवर शिवलेलं असतं, असं मोठा शिलाई वगैरे काही नसतं. तर हे 10 रुपयाला किंवा 7 रुपयाला तुम्ही सेल करू शकता होलसेलमध्ये. हेही तसंच आहे, हे 10 रुपयापर्यंत तुम्ही करू शकता. ह्यालाही खर्च जास्त नाही, ह्यालाही खर्च पिनसही सगळं म्हटलं असं का तर ह्याला पिन लावावी लागते, पिन आणि हे त्याच्यामुळे ह्याचा खर्च 5 रुपये येतो. तर तुम्ही 10 रुपयापर्यंत तुम्ही ह्याला सेल करू शकताय. तर किती छान पद्धतीने हे पण दिसतंय बघा तुम्ही. ह्याच्यावरती तुम्ही काहीही लावू शकताय, परंतु इकडे लावताना मात्र तुम्ही चिमटा पिन लावा.
अशा पद्धतीने हे तर अगदी हे पण त्याच पद्धत त्याच रेंजमध्ये जातं का तर इथं जी आपण जी पिन लावणार आहे तर ही पिन आपल्याला थोडीशी महाग बसते. तुम्हाला होलसेलमध्ये जर मिळाली तर बघा जरा असं, तर ही पिन जर तुम्हाला एक 2 रुपयेपर्यंत 2 ते 3 रुपयेपर्यंत जरी ही मिळाली होलसेलमध्ये तरीसुद्धा तुम्हाला हे मग हे 3 रुपयेमध्ये 4 रुपयेमध्ये सॉरी 4 ते 5 रुपयेमध्ये हे सगळं तुमचं तयार होतं. तुम्ही 7 रुपये किंवा 10 रुपये सेल करू शकता. आणि हेही तसंच आहे, सेमच आहे ह्याच्यामध्ये सुद्धा. आणि कपडा काय हा याला जास्त लागत नाही. आपण जर टेलरिंगचं काम करत असेल तर आपल्याकडे भरपूर असे छोटे छोटे तुकडे असतात, तुम्ही वेगवेगळ्या कपड्यामध्ये करू शकता. अगदी थोड्या कपड्यामध्ये हे बनून जातं. तर तुम्ही पाहू शकता ह्या सगळ्या ह्या 4 वस्तू आहेत. आणि तुम्हाला हे एक एक द्यायचं जर नसेल तर तुम्ही हे सगळं एका ठिकाणाला असं हे करून एकामध्ये पॅकिंग करून तुम्ही देऊ शकता. तर आता हे पॅकिंग करायचं सुद्धा एक आयडिया आणलेली आहे की ते पॅकिंग कसं करायचं. तर तुम्ही हे पाहू शकता आपल्याकडे भरपूर कपडे असतात किंवा असं तुम्ही खरेदी केला असा कपडा तरीसुद्धा चालेल. आणि असा खरेदी केलेला जो कपडा असतो तर हेही कसं बनवायचं ह्याचा शॉर्ट व्हिडिओ आहे तर तुम्ही पाहू शकता. आणि अगदी छान पद्धतीने ह्याच्यामध्ये पॅकिंग होतं. तर तुम्हाला इथं दाखवते करून. ह्या सगळ्या वस्तू अशा ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि हे असं पॅक करायचं आहे हे अशा पद्धतीनं. आणि हे इथं आपण दिसायला एक खूप छान आणि सुंदर असं हे पॅकिंग दिसतं. आणि अगदी हे पण अगदी झिरो बजेटमध्ये सुद्धा होऊ शकतो का तर हे जास्त ह्याला पण जास्त खर्च नाही आहे. फक्त ही नॉड वगैरे आपल्या घरी अवेलेबल नसेल तर तुम्ही विकत आणू शकता. आणि हे असा कपडा ह्या पद्धतीनं तर पाहू शकता किती छान आणि असंही इझिली सोडताही येतं. आणि हे याच्यामध्ये आपलं जे काय आहे ते आपण इथं याच्यामध्ये पॅक करू शकतो. तर ह्याला पण तसंच आहे, हा पूर्ण टोटली ह्या नुसतं पॅकिंग पीस आहे तो हा 10 रुपयेमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. का तर ह्याला खर्च जास्तीत जास्त ह्याला नाही, कमीत कमी तुम्हाला सांगते 4 रुपये येईल. आणि जास्तीत जास्त तुम्हाला जर तुमच्या इथं कपडा जर असेल महाग भेटला तर तुम्हाला इथं हेच 6 रुपये खर्च होईल असं आहे. तर अशा पद्धतीने हे तुम्ही पॅकिंगचं सुद्धा आयडिया खूप छान आहे की अशा पद्धतीने तुम्ही पॅकिंगचे बटवे बनवू शकता. आणि दिसायला तुम्ही पाहू शकता किती छान आणि सुंदर दिसतंय बघा इथं वरती सुद्धा तुम्हाला जवळ घेतल्यानंतर लक्षात येईल. तर असं आणि इथे ह्याला आपल्याला आवडतं त्या पद्धतीने तुम्ही इथं फुल बांधू शकता. तर आता पुढचा आयटम आहे की हे आपण ह्याच्यावरती पाटावरती किंवा पूजेसाठी आपण चौरंगावरती वगैरे हे वापरण्यासाठी किंवा पूजेला तुम्ही म्हटलं असं तर चालेल. आणि भाऊबीज किंवा दीपावलीच्या वेळेला, रक्षाबंधनला जर तुम्ही पाटावरती हे ठेवायला आरतीचं ताट ठेवण्यासाठी किंवा वगैरे त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. तर खूप छान पद्धतीने हे सुद्धा बनतंय, तुम्ही पाहू शकता.
ह्याला फिनिशिंग किती आहे, ह्याला साईडला ओव्हरलॉक वगैरे करून सुद्धा केलेलं आहे की कुठं धागे वगैरे निघणार नाहीत, अस्तर वगैरे. आणि हेही सुद्धा हे तुम्हाला जर होलसेलमध्ये जर पाहिजे असेल तर ह्याचा खर्च आहे जवळजवळ 30 रुपये, 25 ते 30 रुपयेमध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि तुम्ही घरच्या घरी जर केलं असेल तर ह्याला खर्च येईल 15 रुपये. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही हे गिफ्ट देऊ शकता तुम्ही तुमच्या ह्याच्यावरती, किंवा तुम्ही असं सेटमध्ये सुद्धा देऊ शकता. जर तुम्हाला जास्तच हे वाटतं कमी बजेटमध्ये म्हटलं तर हे असं सिंगल तुम्ही देऊ शकता. जर सेटमध्ये जर म्हटलं तर हे आणि हे दोन असं हे तुम्ही सेटमध्ये देऊ शकता. तुम्हाला ही छान आयडिया आहे. आणि ह्याचं पॅकिंग तुम्ही जर पाहिजे असेल तर तुम्हाला मी ह्याचं पॅकिंगसुद्धा कसं करायचं हे सांगेन पुन्हा पुढला व्हिडिओ बनवून. तर तुम्ही अशा पद्धतीने हे देऊ शकता सेटमध्ये, किंवा तुम्हाला असं जरी सेटमध्ये जरी द्यायचं नसेल तरीसुद्धा हे केळीचं पान आणि हे असं सुद्धा, तर तुम्हाला फक्त हे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला जुळवून दिलं जाईल. तुम्हाला जो हवा आहे तो कलर इथं मी फक्त तुम्हाला सेट सांगत आहे की सेट कसा दिला जाईल. तर हे अशा पद्धतीनं हा सेट तुम्ही देऊ शकता. हा असाही केळीचं पान आणि हे दोन समई लावण्यासाठी किंवा तुमचं जे बाकीचं डेकोरेशन आहे त्याच्यासाठी, किंवा तुमच्या घरी लड्डू गोपाल वगैरे असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हे अशा पद्धतीने सेट. आणि हाही पूर्ण हा एक एक देण्याऐवजी सगळंच असं ह्याच्यामध्ये घालून हा एक सेट असं तुम्ही अशा पद्धतीनं संक्रांतीचं जे गिफ्ट आहे ते देऊ शकता. तर हे अशा पद्धतीनं तुम्हाला हे सगळे गिफ्ट आहेत हे दाखवलेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि जे काही मी गिफ्ट दाखवलेले तर ते तुम्हाला आवडले का भेटवस्तू देण्यासाठी, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझा नंबर आहे 8788828078. तर ह्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून विचारू शकता. फक्त मेसेज करायचे आहेत, कॉल नाही आहेत करायचं. मेसेजवरती सांगायचं आहे की बाबा हा मला ह्या पद्धतीचं किंवा काय ते ज्याचा स्क्रीनशॉट करायचा आहे, स्क्रीनशॉट करून तुम्ही व्हॉट्सअपला पाठवू शकता आणि त्याच्यावरती तुम्हाला पूर्ण डिटेल मिळून जाईल. तर माझा नंबर नवीन आहे घ्या, 8788828078. तर ह्या नंबरवरती तुम्ही विचारू शकता तुम्हाला काही डिटेल हवी असेल तर. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या आशीर्वादाने असंच हे चॅनल पुढं मोठ्यात मोठं होऊन जाऊन दे. जसं तुम्ही इथून मागं सपोर्ट केला तसंच इथून पुढं सपोर्ट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.